त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच गर्दी. श्रावणामध्ये व्हीआयपी दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय. दर्शनासाठी लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये येण्याचा अंदाज.
मी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये आहे. आजपासून श्रावण महिना सुरू झालेला आहे. आज सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती त्र्यंबकेश्वरमध्ये बघायला मिळतोय. अत्यंत महत्त्वाचं मंदिर आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं मंदिर म्हणून त्र्यंबकेश्वर मंदिराची ओळख आहे आणि त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविक हे त्र्यंबकेश्वरमध्ये आलेला आहे. माझ्यासोबत त्र्यंबकेश्वर मंदिर समितीचे विश्वस्त आहेत. खूप एक अत्यंत महत्त्वाचा हा महिना असतो, लाखो भाविक येत असतात. आपल्याकडनं काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
त्र्यंबकेश्वरमध्ये भाविक हे सोमवारी जास्त गर्दी करतात, लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी दाखल होतात. आजच पहिल्याच दिवशी भाविकांची अतिशय मोठी रीघ या ठिकाणी लागलेली आहे. मंदिर प्रशासनातर्फे आम्ही VIP सुविधा दर्शनाची पूर्ण बंद केलेली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या वेळा याही थोड्याशा वाढवण्यात आलेल्या आहेत. सकाळी 5 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर उघडं असेल. सोमवार, विशेषतः सोमवारी पहाटे 4 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर उघडं असेल. मंदिराच्या बाहेर जर मोठी रांग असेल त्या रांगेसाठी कव्हर, पत्र्याचे शेड त्या ठिकाणी रांगेत येताना आणि बाहेर पडताना सुविधा करण्यात आलेली आहे. आणि 9 वाजता जर मंदिर बंद होणार असेल तर रांगेतला शेवटचा भाविक या सर्वांना एकत्र आतमध्ये घेऊन आणि थोडं 1-2 तास जास्तीचा मंदिर त्या ठिकाणी आतमध्ये दर्शन सुरू असेल.
या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते भाविकांचं. रोज अंदाजे किती भाविक दर्शन घेतील हे कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं?
तर नेहमीच्या गर्दीपेक्षा श्रावण महिन्यामध्ये जास्तीचं लोक येतातच, परंतु विशेषतः सोमवारी, तिसऱ्या सोमवारी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा देखील लोक प्रदक्षिणा मारण्यासाठी देखील लोक येतात. त्यामुळे 1.5 ते 2 लाखापर्यंत एका दिवसामध्ये भाविक येतील.
प्रत्येक भाविकाला दर्शन व्हावं यासाठी संपूर्णपणे नियोजन हे मंदिर समितीच्या वतीने केल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra news, Nashik.